गावदेवी सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहामध्ये नवरात्रीचा सण साजरा होतो आहे. नवरात्र कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय उत्साहाने सध्या नवरात्र साजरा होतो आहे. या ठिकाणी काल फळांची तुला करण्यात आली. त्याचप्रमाणे मंडळाचे प्रमुख सल्लागार श्री भालचंद्र उर्फ नाना पाटील यांच्याकडून देवीला सुवर्ण अलंकार अर्पण करण्यात आले. आरतीला मोठ्या संख्येने महिला उपलब्ध होत्या. मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीप पाटील आणि नवरात्र कमिटीचे अध्यक्ष रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे.
ब्रह्मा विष्णू रुद्र, ब्रह्मा विष्णू रुद्र, पूजा बोला उदो अंबा माता तुझो काय गरजते, तुझो काय गरजते, काय महिमावर ज्योतिषाओ. एके दिवशी मी चौसष्ट योगिनी हो, सगळा माझे बंधू मामाची जननी हो. कस्तुरी मळवट भारी सिंदूर भरोनी हो. तुझो काय गरजते, तुझो काय गरजते, चामुंडा देवनी हो. बोला उदो अंबाबाई माऊलीचा, तुझो काय गरजते, तुझो काय गरजते, काय महिमावर ज्योतिषा हो. एके दिवशी अंबे शृंगार मांडला हो. मळवट मातर चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठी वैजयंती माता अष्टभुजा मिरवते, अष्टभुजा मिरवते, अंबे सुंदर दिसे हो. बोला उदो अंबाबाई माऊलीचा, तुझो काय गरजते, तुझो काय गरजते, काय महिमावर ज्योतिषा.
आई गोपाळू आरती गोपाळू आंबाबाई तुला मुलेशी. देवी भवानी माता आई गोपाळू आरती गोपाळू अरे भाऊ गोपाळू अंबाबाई तुला मुलेशी. आई आई गणपती गजाननाच्या पोटी गेल्या विश्वाच्या वाटी गोपाळू आरती गोपाळू आरती अंबाबाई तुला मुलेशी. वाट फिरवाई उमग राती, आई उमग राती, वाट फिरवू दे वाट भक्ताची पाठी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.